मित्र म्हणतो, आली ऑफर मॅनेजरची तर जा कर, काय रिक्षा चालवतो? अरे मित्रा, मॅनेजर झालो तर भेंच 30 दिवस पेमेंटसाठी वाट बघावं लागतं. पण ही जी आहे ना, ही मशीन आहे मशीन पैसे कमवून देण्याची. घरातून बाहेर पडलं की भाडे चालू, पैसा यायला चालू. समजलं? महिनाभर गुलामी करून घ्यायचं पटत नाही मित्रा. मालक छोटासा पण स्वाभिमानी.